नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी घेऊन आले आहे आपल्यासाठी सुंदर सोपे 10 सुविचार. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. दुसऱ्यासाठी डोळ्यात पाणी आलं की समजावं आपल्यात अजून माणुसकी शिल्लक आहे. डोक्यावर बर्फ व जिभेवर साखर असली की सारे प्रश्न आपोआप सुटतात. समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. प्रेमळ माणसं ही इंजेक्शनसारखी असतात. ते तुम्हाला कधी वेदना देतील, पण त्यांचा एकच उद्देश असतो, तुमची काळजी घेणं. अन्याय करणे हे पाप आणि होणारा अन्याय सहन करणे किंवा उघड्या डोळ्यांनी पाहणे हे महापाप. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावं तर हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहीत नसते. कुणी कितीही त्रास द्यायचा प्रयत्न केला तरी त्रास करून घ्यायचा की नाही हे आपल्याच हातात असते. आयुष्य म्हणजे खेळ नव्हे, फुकट मिळालेला वेळ नव्हे. आयुष्य एक कोडे आहे, सोडवाल तितके थोडे आहे. झोपेत पडलेली स्वप्न खरी होत नसतात, पण ती स्वप्न खरी होतात ज्याच्यासाठी तुम्ही झोपणे सोडून देतात. छोट्या या आयुष्यात खूप काही हवं असतं, पण पाहिजे तेच मिळत नसतं. असंख्य चांदण्यांनी भरून सुद्धा आपलं आभाळ मात्र रिकामच असतं. हव्या असलेल्या सगळ्याच गोष्टी माणसाला मिळत नसतात, पण न मिळणाऱ्या गोष्टीच माणसाला का हव्या असतात? तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींना, तुम्हाला जर माझे विचार जर आवडले असतील तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला इथेच थांबूया. तोपर्यंत धन्यवाद.